Chandrapur जिल्ह्यातील Ghuggus या औद्योगिक शहरात जिल्ह्यातील भाजपच्या तीन आमदारांचा जाहीर सत्कार कार्यक्रम नागरी सत्कार समारोह समितीच्या वतीने आयोजित करण्यात आला. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार, चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवार व मुनगंटीवार यांचे शिष्य राजुरे येथील नवनिर्वाचित आमदार देवराव भोंगळे यांची एकत्रित मंचावर उपस्थिती होती. Ghuggus शहरात प्रचंड मोठी रॅली काढून या तिन्ही आमदारांचा सन्मान करण्यात आला. लोकसभा निवडणुकीतील पराभव, विधानसभेत भाजपने जिल्ह्यात मिळवलेले बंपर यश व त्यानंतर मुनगंटीवार यांना मंत्रिपद नाकारल्याची स्थिती यामुळे या जाहीर सत्कार कार्यक्रमात राजकीय बार उडतील अशी शक्यता होती. Ghuggus येथील स्वर्गीय प्रमोद महाजन रंगमंचावर या तिन्ही आमदारांचा सत्कार कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी येताना नागपुरात धुके असल्याने विमान हैदराबादला उतरवावे लागले. मात्र नंतर धुके सरल्यानंतर पुन्हा एकदा आपण नागपुरात उतरलो असा किस्सा सांगत आयुष्यात कधीही धुक्याची कायम अवस्था नसते, कार्यकर्त्यांचे प्रेम हे सर्वात मोठे पद आहे असे सांगत त्यांनी या बंपर विजयासाठी नागरिक व मतदारांना धन्यवाद दिले.
पण ज्यांना वाटतं मी मंत्री झालो नाही, आजची घटना, मी विमानात सकाळी बसलो मुंबई नागपूरसाठी, पण अचानक काय झालं की नागपूरला मी उतरू शकलो नाही, विमानही उतरू शकलो नाही, कारण नागपूरमध्ये इतकं ढग आणि कोहरा धुकं जमा झालं, ते विमान नागपूरला न उतरता पायलट हैदराबाद घेऊन गेलं. आमचं विमान हैदराबाद उतरलं. मग एक तासाने जेव्हा संदेश आला की नागपूरचं धुकं संपलं, तेव्हा पुन्हा विमान उडलं आणि नागपूरला आलं. जीवनाचं असंच असतं, काही क्षण धुकं येतं पण ते धुकं परमनंट नसतं, पुन्हा आपलं विमान उतरणार हे मात्र निश्चित असतं. आणि आपल्या प्रेमाने देवराव सारखे कार्यकर्ते, इथे जे मंचावर बसलेले कार्यकर्ते आहेत, हे इतकं प्रेम करतात की या प्रेमासमोर हे पद निश्चितपणे छोटं.